तर भास्करराव सोळंकेकडे बघितलं की साने गुरुजीचं रूप आपल्याला नक्की दिसेल. साने गुरुजीचा जो वसा होता, ती त्यांच्या मनातला बालक होता, ते जपण्याचं आणि त्या पद्धतीनं काम करण्याचं काम भास्करराव सोळंकेनं आज 34 वर्ष वारंवार केले. टोंपे सर आणि ही तिथं गप्पा मारत बसले की ही शाळेतलंच बोलायची. मी म्हणलं, दिवसभर शाळेतलंच बोलता, अजून बी शाळेतलंच का? दिवसभर कसा कंटाळा येत नाही. पण यांच्या डोक्यात जे विषय आहेत किंवा बालकाप्रती प्रेम आहे, त्याच्याशिवाय त्यांचं काहीच नव्हतं. या ठिकाणी भास्करराव, आपली तब्येत चांगली आहे, पण हा पूर्णविराम नाही, हा स्वल्पविराम आहे. हा स्वल्पविराम असल्यामुळे तुम्हाला पुन्हा काम करायचे आहे. तुम्हाला बालकामध्ये येऊन जर काम करता येत नसलं तर आमच्यासारख्या गुरुजीवाला तुम्ही मार्गदर्शन करून काम करू शकता. या ठिकाणी आता खरं तर भास्करराव सोळंके, अरुण सोळंके एकाच घरातले आम्ही आणि एकाच गावचे, येळनूरचे, पण गावासारखे भास्करराव नाही. येळनूर म्हणलं की साखरे सर, चेअरमनला तर माहिती आहे की दांडगाव चांगलं गाव नाही, एक बेकार गाव असं परिचित आहे. पण भास्करराव तिच्यात पूर्णपणे वेगळे. मी म्हणलो, आपल्या सोळंकीच्या नावासारखं तर राहत जावा, कितीदा म्हणलं, पण नाही, त्याच्यात बदल झाला नाही. खरंच आपण ज्या पद्धतीनं गाव सोडलात आणि गावात, खरं तर गावात राहिल्यावर सुद्धा त्यांच्यावर परिणाम पडायचे. गावात राहिला, आता आमचं घर निलंग्याला आलं की गावाचा परिणाम होणे म्हणून, पण त्यांनी गावात राहून सुद्धा त्यांच्यावर परिणाम झाले. या ठिकाणी सगळ्या तळखेडवासियातर्फे, सर्व शिक्षक समिती टीमतर्फे, सर्व शिक्षकातर्फे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखेतर्फे आपले हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं आरोग्य याच पद्धतीने व्यवस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करत राहू. या ठिकाणी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूर्यासारखे तळपुणी जावे क्षितिजावर.